तू ते अन्न पुन्हा गरम करून खाल्ल्यामुळे तुला फूड पॉयझनिंग झालेलं आहे. मी तुला आता काही सहा गोष्टी अशा सांगणार आहे, जर त्या तू पुन्हा रिहीट करून खाल्ल्या तर तुला पुन्हा फूड पॉयझनिंग होण्याचा संभव आहे. पहिली गोष्ट आहे चिकन. चिकन रिहीट केल्यामुळे त्यामध्ये असणारं ज्या प्रोटीनचं स्ट्रक्चर बदलतं आणि त्यामुळे मग पचनाला ते खूप जड जातं, यामुळे फूड पॉयझनिंगची शक्यता बळावते. दुसरं आहे बटाट्याची भाजी. जर बटाट्याची भाजी तुम्ही रूम टेम्परेचरला जरी बराच काळ ठेवली तर त्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम बोटुलिनम नावाचा बॅक्टेरिया ग्रो होतो. जर तीच भाजी तुम्ही पुन्हा गरम करून खाल्ली तर तुम्हाला फूड पॉयझनिंग नक्की होऊ शकते. तिसरी गोष्ट आहे मशरूम. मशरूम रिहीट केल्यामुळे त्यात असणारे प्रोटीन्स आणि एन्झाईम्स हे डिग्रेड होतात आणि हे जर रिहीट केलेलं मशरूम पुन्हा खाण्यात आलं तर पोटदुखी, उलटी, मळमळ, जुलाब यासारखे भयंकर आजार होऊ शकतात. चौथं आहे पालक आणि हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या परत गरम केल्यामुळे त्यात असणारे नायट्रेट्स हे नायट्राइट्स आणि नायट्रोसामाइन मध्ये कन्वर्ट होऊ शकतं, यामुळे कॅन्सर होण्याची रिस्क वाढू शकते. पाचवी गोष्ट आहे चहा. चहा पुन्हा गरम केल्यामुळे त्यात असणारं टॅनिनचं प्रमाण हे दुपटीने वाढतं आणि त्याने ॲसिडिटी, पोट फुगणं किंवा निद्रानाश म्हणजे झोप न येण्यासारखे सुद्धा त्रास होऊ शकतात. सहावी गोष्ट आहे भात. जर भात प्रॉपरली रेफ्रिजरेट केलेला नसेल आणि तो बराच काळ उघडाच असेल तर यामध्ये बॅसिलस सिरियस नावाचा बॅक्टेरिया ग्रो होतो आणि तो बॅक्टेरिया हीट रेजिस्टंट असल्यामुळे पुन्हा रिहीट केल्यामुळे तो मरत नाही आणि तो भात पुन्हा खाल्ल्याने फूड पॉयझनिंगचा पुन्हा धोका बळावतो. लक्षात ठेव, ह्या सहा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या सहा गोष्टी पुन्हा रिहीट करू नकोस, म्हणजे तुला कधीही फूड पॉयझनिंगचा त्रास होणार नाही.